काय करायला हो?
भजी भजी करालो.
कसलं भजी?
कांदा भजी.
बापरे, आज मी माझ्या नवऱ्याच्या हातचं भजी खाणार आहे. पहिल्यांदाच करायलात मैत्रिणींनो.
हम्म.
तर बघा इथं असं पीठ मळायलेत कांदा भजीचं. तर यांनी ना कांदा ना उभा नाही चिरला, तर आपला जी आपण रेग्युलर चिरतो पोहे उपीटला तसा कांदा चिरलाय.
हा.
तर म्हणले आपण तसा कांदा चिरून भजी करू. मी म्हणलं बरं. तर बघा इथं तेल तापत ठेवलंय.
माझ्या पद्धतीनं.
ही रात्री ना आम्ही इथं वडं केलतं, मग आता सकाळी ना यांना कांद्याचं भजी खाऊ वाटायलेत, तर म्हणले मी कांदा भजी करतो. तर थांबा जरा, त्यात टाकायचा आहे सोडा.
हा, मेन तीच राहिलं यार.
सोडा टाकला नाही की, सोडा नाही टाकला तर फुगणार कसं भजी.
सोड्यावर तर खेळ आहे.
थोडा हाताने असं घ्या की डाव्या हाताने. चिमट, मिठात चिमट कशी? नाही नाही तेवढी नाही, तेवढी नाही. मिठात चिमट कशी घेता? हां हां टाका.
एवढंच.
हां, आणि तेवढी चिमट घ्या. हां बस. सोडा जर लय टाकलं ना, सगळं तेल ही जेवढं आहे ना तेवढं सगळं तेल भजी शोषून घेतंय.
हम्म, हम्म. आटून जातं.
आणि कांद्या भजीला सोडा उगं किंचित, अजिबात जास्त नाही लागत.
हा, कांद्याला जास्त तेल पकडत असते ना.
कांदा ऑलरेडीच तेल पकडतो आणि सोडा टाकल्यावर जास्तच पकडतो.
नको नको अंधार तुझा देवा तुझा.
सोडा
हम्म. आता गोल सोडू का चपटे सोडू?
एक साईजचे सोडायचे.
हा.
हॉटेलमध्ये कसं सोडते ते पुढं सारखा घे.
ओके ओके, पुढं.
पीठ तसं नाही घ्यायचं, असं पाटीला असं करून घ्या.
हा.
तोंड बघा तोंड.
काय तोंड बघते.
पिल्लू, पीठ तसं नाही घ्यायचं.
हा, मग कसं?
पीठ ही ना
असंच घे.
असं घ्यायचं, असं पाटील लावून.
मग असंच घ्या म्हणजे.
हां, एवढं मोठे भजी नाही सोडायचे. घरी आपल्याला चालतात, पण आपल्याला कुठं भजी करायचेत.
काय एवढी सोडायचं का मग?
हां,
अरे ही खेळत बसायचं काम आहे.
तेवढंच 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 सोडा. झारा दिसना गेलाय मला.
थांब, अजून एक सोडतो.
बास बास, हीच तळू दे चांगलं. तर मी इथं असं भजी तळायला लागले. माझ्या नवऱ्यानं केल्यात भजी. तर बघा आज मी खूप खुश आहे, कारण लग्नानंतर 5 वर्षानंतर ना पहिल्यांदा असं काहीतरी केलंय.
<laughs>
हसायला काय झालंय, कधी केलंय सांगा बरं.
मग तू कधी करत म्हणत नाही, मी काय करू?
मला करायला सांगू वाटतच नाही ना, त्यामुळे मी कधी कोणालाच कर म्हणत नाही. मी काय असेल ती माझी मी करत असते.
हम्म. होय होय.
तर बघा असं भजी केले तर कुरकुरीत मस्तपैकी.
मोठे मोठे.
पण पिल्लू ना साईज एकसारखी सोडायची.
ते पहिल्यांदा मोठं सोडलं होतं मी.
धबाक धबाक घ्यायला कणकीचं गोळ घेतले म्हणे.
एवढं एवढं सोडायचं ना.
हां, कारण ते सोडा असते ना फुगून आणि
हम्म. मोठे होते भजी.
घरी चालतेत.
दुसऱ्या वेळेस सोडलेलं बरोबर आहे. साईज छोटे छोटे.
घरी चालतेत. घरी किती मोठं सोडा, घरी काय नाही, आपल्याला बाहेर करायचे, त्याच्यामुळं एक साईज पाहिजे.
हम्म.
लहान तर लहान, मोठी तर मोठी.
हम्म. ती बरोबर आहे, दुसऱ्या वेळेस सोडलेलं छोटे छोटे.
बघा ही साईज पाहिजे भज्याची.
ही बरोबर आहे. हा, ती एवढं सोडलं होतं.
मी शिकवायला लागले ओ मैत्रिणींनो, समजून घ्या माझ्या नवऱ्याला.
हम्म. हम्म.
गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, जास्त धडाधडा फ्लेम ठेवायची.
नाही.
कांदा भजे म्हणून जास्त वेळ तेलात ठेवायचं. आपल्या मिरची भज्याला आणि बटाट्या भज्याला ना जास्त वेळ तेलात ठेवायचं नाही. आणि भजी काढताना गॅसची फ्लेम मोठी ठेवून भजी काढायचं, म्हणजे भजी तेल पेत नाही.
हम्म.
छोट्या फ्लेमवर भजी काढताना तेल धरते.
हम्म. हा, तेल धरतंय.
ही पूर्ण गॅस मोठा करायचा आणि मगच भजी काढायचं बाहेर. असं छोट्या फ्लेमवर ठेवून काढलं की तेल पकडते.
हम्म. काल वडापाव, आज भजी.
आज भजी का केलेत, ह्यांना शिकवण्यासाठी भजी केलेत, बाकी काय नाही. खायचं काय नव्हतं, कारण रात्री लय फुल झाले.
पण काल वडापाव होता.
खरं आपण आता नवीन सुरुवात केल्यावर आपलं व्हिडिओ येतात का नाही मला असं गॅरंटी वाटायला.
आज येणार येणार.
येणार येणार लय करून दमतो मी, सगळं व्हिडिओ करते रोज शूट.
त्यावेळेस मी शूट करेन.
येणार येणार. व्हिडिओची एडिटिंग मीच करायची, व्हिडिओ शूट पण मीच करायचं, सगळं मी करायचं. नाही तर नसतं व्हिडिओ बघायचं.
कोण?
तुम्ही
हं.
छान केलंय बघ म्हणायचं.
आता भजी खातो म्हणजे भजी करायलाय सोडायलाय, पट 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 खाऊन घे गरमागरम.
तर अशी फ्लेम मोठी करायची आणि मग आपले भजी काढायचे. तर माझ्या नवऱ्यानं पहिल्यांदा पूर्ण सगळं केलंय, असंच ना काय नाही की मी करून दिलंय, कुठलीच गोष्ट ह्यात मी केलेली नाही. कांदा चिरण्यापासून ते पीठ मळण्यापासून ते सोडण्यापासून ते सगळं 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 त्यांनी
फक्त तळण फक्त.
तळले फक्त मी, का तर त्यांचा हात घाण आहे, त्यांना यायचं नाही तळायला म्हणून तळले. तर इथं बघा असं मस्त असं ना गरमागरम कुरकुरीत भजी केलेलं आहे.
कांदा भजी.
सोड आणि सोडताना गॅसची फ्लेम बारीक करायची, म्हणजे आपलं पूर्ण भजी तेलात सोडेपर्यंत पहिला टाकलेलं भजी करपणार
चला आता घाना. नाही.
पीठ असं पाटी लावून घ्यायचं, एक साईज येते, हातानं घेतलं की असं येत नाही एक साईज.
पाटील लावूनच घ्यायला एक साईज.
जरा इकडून काढते, अंधार दिसायला लागलाय. तर बघू शकताय तिथं मला चपात्या करायच्यात,
मास्टर शेफ भजीवाले.
चपात्या करायच्यात मला. आणखी कणिक मळून ठेवले. ते बघा तिथं रात्रीचं पाव,
पाव पण एका साईजच पाहिजे.
पाव काय बेकरीवाले एका साईजचं देतात, त्यांचं काय नाही. हां आता झाले बघा व्यवस्थित. हे करा, झारा घ्या. पीठ हात ना पाटीला पूर्ण खरडायचं, त्याच हातानं झारा घ्यायचा, डाव्या हाताचा वापर करायचा नाही, कारण डाव्या हाताने येत नसते तेलाच्या गोष्टी, उजव्या हातानंच करायच्या.
उजव्या हातानंच करत बसायचं.
तिथं पाणी असतंय, पाण्यात बुडवायचं लगेच. तिथं करताना आपल्या इथं एक पातेलं पाण्यात ठेवायचं, सोडलं की लगे हात असं असं करायचं, लगे झारा धरायचं.
त्यात लगेच म्हणजे झारी पण घाण होत नाही.
सगळं भजी पलटी मारायचं, तसं नाही करायचं. पूर्ण सगळं टाकलेलं भजी पलटी मारायचं. कारण पलटी नाही मारली एका साईडने लाल होते, एका साईडने कच्चं राहते.
हातानं केला तरी चालतंय ना?
हातानं त्याला ते हात घालून.
तसं नाही का, म्हणजे एक एक भजी पलटत नाहीत ना,
हां हां हां.
त्यावेळी असं हातानं लावलं तर असं.
पहिल्यांदा करायला ती मला खरंच खूप आनंद झालाय.
आनंद पोटात माझ्या मावेना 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 मावेना.
माझ्या मावेना मावेना मावेना. मैत्रिणी, किती मी आजारी जरी असली ना तरी सुद्धा कधी नवरा मला ना म्हणत नाही की राहू दे मी करतो काय तर तुला खायला, चहा करतो.
बाळा
कधी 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 5-4 वर्ष झालं लग्नाला, कधी सुद्धा म्हणले नाहीत आजपर्यंत.
बाळा आता करून घालतो की आता.
काय करून घालताय आता? आता काय तुमचा बिझनेस टाकायला म्हणून तुम्ही करून घालतो म्हणाला.
तसं नाही का, मला येत होतं पण तू कधी म्हणले नाही.
मी म्हणायपेक्षा असतं का, मी म्हणायचं का आजारी असल्यावर होय हो मला करून द्या की हो खायला. <laughs>
तसं नाही ग.
पेशंटना असंच म्हणायचं तोंडानं. हा, मी आजारी तुम्ही आजारी असल्यावर मी देत नाही तुम्हाला सगळं जागायला.
पिल्ले तू देते की नाही म्हणले का मी.
मग तुम्ही मला चहा तर देता कधी करून? मी चहा पितच नाही, पण विचारत पण नाही की देऊ का म्हणून.
बरं, हे भजी कसे झाली सांग, कसे झाले?
खरंच चव झाले तो, हाताला चव आहे तुमच्या.
होय होय. आता धंदा टाकायचा पण म्हणाले काय तुम्ही?
नाही खरंच आहे, चव लागायला.
होय.